दर्शक हो नमस्कार. Doctor's Talk मध्ये मी सरदार जाधव आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपल्या या चॅनलवरती आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टरांच्या मुलाखती आयोजित करत असतो, यासाठी की आमच्या दर्शकांना आरोग्यासंबंधित मार्गदर्शन मिळेल. आणि आजच्या या खास पॉडकास्टमध्ये आपण मानसिक आरोग्य या विषयावरती बोलणार आहोत. आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत कोल्हापुरातील प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ Dr.Shreyansh Patil sir. Sir, तुमचं स्वागत आहे. नमस्कार सर. सरांची मी थोडक्यात ओळख करून देईन, त्याआधी मी सर्व दर्शकांना हेही आवाहन करेन की आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण खूप साऱ्या गोष्टींना फेस करताना मानसिक आरोग्याकडं थोडंफार का असेना दुर्लक्ष करतो, परंतु त्याबद्दल खूप सारे प्रश्न आपल्या मनामध्ये असतात. तर सुरुवातीलाच मी असं आवाहन करतो की आपल्या मनात जर प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये किंवा इनबॉक्समध्ये विचारून ठेवा, कारण आपण आता या जनरल मानसिक चर्चेनंतर, मानसिक आरोग्यावरच्या चर्चेनंतर प्रत्येक आजारावरती वेगवेगळी भाग एक आम्ही आयोजित केलेला आहे आणि ते घेणार आहोत. त्यामध्ये त्या पुढच्या मुलाखतींमध्ये आम्ही ते प्रश्न आवर्जून घेऊ. मी थोडक्यात सरांच्याबद्दल सांगेन की सर मूळचे बेळगावचे आहेत आणि कोल्हापूरमध्ये जवळपास 11 वर्षाहून अधिक सरांचा मानसोपचार तज्ज्ञ म्हणून प्रॅक्टिस केलेला आहे. त्यातला खूप मोठा अनुभव आहे. सरांनी MBBS MD psychiatry केलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे कोल्हापूरमध्ये डी ॲडिक्शन सेंटरसुद्धा आहे आणि नवजीवन क्लिनिक महाद्वार रोडला आहे आणि या ठिकाणी सरांचं प्रॅक्टिस चालतं.
माधवराव.
सगळ्यात महत्त्वाचं मी सांगेन की मी मुलाखतीच्या आधी आता थोडक्यात मी सरांची चर्चा केली. आपल्या या पट्ट्यामध्ये खूप वेळेला आपण आपल्या सर आरोग्याकडं म्हणजे धकाधकीचं जीवन असेल किंवा बिझी जीवन असेल की त्यामुळे बारीक सारीक होणाऱ्या चेंजेसकडे आपण बघत नाही आणि त्यामुळं छोटे छोटे जे आजार असतात मानसिक आजार, त्याकडे आपण बघत नसल्यामुळे ते वाढल्यानंतर सरांच्याकडे ज्या केसेस आलेल्या आहेत त्या केसेसचा अनुभव ऐकताना असं कळतं की त्या थोडक्यात प्रायमरी लेवलला असतानाच आपण जर तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शक सल्ला घेतला तर त्याला फारच लवकर बरं होता येतं आणि आपलं जीवन आपण आनंदी जगू शकतो. परंतु सगळ्यात महत्त्वाचं झालंय काय की आजकाल आपण सर जनरल म्हणजे मलाही तो प्रश्न असायचा आणि खूप साऱ्या दर्शकांनाही तो असेल की आजकाल आपण सायकॅट्रीकडे जाणं किंवा सायकोलॉजिस्टकडे जाणं किंवा मानसोपचार तज्ज्ञाकडे जाणं, मानसविकार तज्ज्ञाकडे जाणं हे म्हणजे कुठंतरी फारच टोकाचं काहीतरी घडलं किंवा फारच वेडपटपणाची काहीतरी गोष्ट झाल्यानंतरच जाणं आणि ते स्वतःहून तर जाण्याचं मनात धजत नाही कधी, किंवा ते ट्रीटमेंट घेणं म्हणजे कुठेतरी कमीपणाचं वाटणं, ही जी गोष्ट झालेली आहे या गोष्टींमुळं मे बी असेल की खूप मोठी विकृती तयार झाल्यानंतर मग कोणीतरी ट्रीटमेंटला घेऊन जाणं आणि खूप मोठा त्रास त्याच्यामुळे दुसरे फिजिकल प्रॉब्लेम्स तयार झाल्यानंतर मग ट्रीटमेंटला जाणं, ही सध्या कुठंतरी एक विचारधारा दिसते. परंतु सगळ्यात महत्त्वाचं सरांसारख्या तज्ज्ञांच्या मार्गदर्शनामुळं असेल किंवा त्यांच्या व्हिडिओजमुळं असेल की तरुण वयामध्ये किंवा लहान वयामध्ये छोटे छोटे जरी लक्षणं दिसलीत तरी आज आपण अशा तज्ज्ञांच्याकडे जातो आणि त्यामुळं आपला समाज आणि आपण सर्वजण आनंदी जीवन जगू शकतो. मी तोच प्रश्न सर पहिल्यांदा घेईन. जसं आता anxiety, depression हे कॉमन म्हणजे लहान मुलगा सुद्धा म्हणतो की मला depression आलं, मला टेन्शन आलं.
depression. हां.
तर ही आजार म्हणून कधी ओळखायचं आणि ती ट्रीटमेंट म्हणजे एखाद्या तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडे कधी जायला पाहिजे, ती लेवल काय आहे?
हां, तर युजुअली कसं आहे, आपल्या मॉडर्न लाईफस्टाईलमुळं डेली स्ट्रेस लेवल तरी असतातच सगळ्यांना, बरेच हाय असतात.
हो.
स्ट्रेस, टेन्शन हे सगळ्यांनाच असतं. depression म्हणजे काय? आता क्लिनिकली आपण depression ज्याला म्हणतो, म्हणजे ज्याला ट्रीटमेंट लागते, तर depression हा एक प्रकारचा आपण मानसिक आजार समजू.
हं, हं, हो.
जसं की त्यात मूळचे लक्षणं काय असतात का, पूर्वी आपण ज्या गोष्टी आपल्याला बऱ्या वाटायच्या, चांगल्या वाटायच्या, ज्या आपण एन्जॉयमेंटसाठी करायचो, म्हणजे बाहेर फिरायला जाणं, मित्रांसोबत मिळणं, गप्पा मारणं किंवा पिक्चर बघायला जाणं, बाहेर जेवायला जाणं, हे सगळ्या गोष्टी आपल्याला पूर्वी आवडायच्या, पण आता त्यात रस राहिलेला नाही, ते आपण करायच्या बंद केल्यात.
हं, हं, हं,
आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डिप्रेस्ड मूड, म्हणजे सकाळी उठलं की उठल्यापासून आपल्याला झोपेपर्यंत कंटिन्यू निराश वाटत राहणं.
हं.
ठीक आहे, ही दोन महत्त्वाची लक्षणं आहेत.
हे हे मी थोडक्यात हे करतो, हे कुठंतरी एक ईर्ष्या मनामध्ये इतर लाईफस्टाईल म्हणजे इतरांच्या लाईफस्टाईलमुळे आलेले असल्यामुळं किंवा सेल्फ सेंटर लाईफस्टाईल झाल्यामुळं असं असेल का?
नाही, असं नसतंय प्रत्येक केसमध्ये.
हं,
depression हा कसा आहे, मेंदूमध्ये ठराविक ठिकाणी काही बदल घडतात, त्यामुळे हे आजार वर येतात.
हं,
मग ते होण्यासाठी बरेच कारण आहेत. म्हणजे मानसिक आजारासाठी असं नाही की एकच ठराविक कारण आहे.
हं.
बायोसायकोसोशल मॉडेल म्हणतो आपण त्याला. बायोलॉजी म्हणजे आपल्या स्वतःच्या बॉडीची, शरीराची जडणघडण असेल, जेनेटिक्स असतील, आपले जीन्स जे आहेत ते झालं, आणि आपण स्ट्रेसशी कसं फेस करतो हा आपला स्वभाव झाला.
हो. हं, हं,
त्यानंतर सायको म्हणजे तेच, आपण जसं स्ट्रेसशी आपण कसं आपण फेस करतो, आपण कोणत्या मेथडनी फेस करतो. ज्यांना काही जण कसं टेन्शन आलं की प्यायला जातात, काही जण टेन्शन आलं की मंदिरात जातात.
हं.
हा प्रत्येकाचा स्वभावातील डिफरन्स असतो.
हां, आता ही जाणीव तर लोकांना होते, की मला टेन्शन आले, मला हे झाले म्हणून मी आता तुम्ही सांगितलं तशा पर्यायाकडे जातात.
हां.
परंतु त्यांनी ट्रीटमेंटकडं यायला हवं किंवा त्यानंतर त्यांनी एखाद्या तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हवा.
हां.
ही वेळ किंवा ही लेव्हल कुठली असते?
हां, तेच सांगतो मी आता. जेव्हा आपल्याला झोप येत नाही, कामात मन लागत नाही, आपण काम करू शकत नाही, प्रोडक्टिव्हिटी एकदम कमी झाली, कामाला जायचं मन होत नाही, चिडचिड खूप वाढली, आणि परत आवाज सहन होत नाहीत, लहान मुलांचे आवाज वगैरे सहन होत नाहीत घरातले, घरी चिडचिड होते, सकाळी उठल्यापासून हातपाय दुखतात, डोकं दुखतंय, कंबर दुखते, पण ह्याला काही कारणच नसते.
हं. हां, हां, हां. हं, हं. हां. मोठे आवाज. ओके. हां. हं.
बघितलं, टेस्ट करून बघितलं तर सगळे नॉर्मल असतात. ही अशी लक्षणं असली, परत मरणाचे विचार येत आहेत, suicidal thoughts येत आहेत, हे सगळं असेल तर डेफिनेटली आपण लगेच मानसोपचार तज्ञाकडे घ्यायलाच पाहिजे.
हं, हं. तज्ञाचा सल्ला घ्यायलाच पाहिजे. ही बेसिक लक्षणं झालीत, की जेणेकरून म्हणजे आता जसं सरांनी सांगितलं, फ्रेश न वाटणं किंवा कामामध्ये कुठलंही मन न लागणं, सुरुवातीपासून सकाळपासूनच जी अवस्था मानसिक असते त्यावेळी खरंच आपण डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे.
मन न लागणं.
असंही बोललं जातं सर, की जसं आताची लाईफस्टाईल आपण म्हणतो की लाईफस्टाईलमुळे ही मानसिक अवस्था अशी निर्माण झाली.
याच्यासोबत आपलं जे फूड आहे, खाद्यपदार्थ आहेत किंवा आपण आता सध्या बाहेर हॉटेलिंग जेवढं वाढलं आहे, वेगवेगळे पदार्थ, वेगवेगळ्या जगातल्या वेगवेगळ्या पद्धतीचे पदार्थ आपल्याला प्रत्येक सिटीमध्ये मिळतात, त्याच्यामुळेही वाढले असंही म्हणतात, तर हे खरं आहे का?
नाही, असं काही नाही आहे.
हां.
मानसिक आजार म्हणजे आपण जसं कुठल्या सिच्युएशनला रिॲक्ट करते आपली बॉडी आणि आपलं मन, ते त्याच्यामुळं आपल्या शरीरात आजार तयार होतात युजुअली.
हां, हां, हां. मानसिक आजार तयार होतात.
तयार होतात.
मानसिक आजारांना म्हणजे सहसा असं म्हटलं जातं की मानसिक आजार झाला तर मग तो एक प्रकारचा सामान्य माणूस राहत नाही, तर तो वेगळ्या पद्धतीत जातो.
हां.
तर आत्ता तरी मला तरी असं वाटतं की ही इतकी कॉमन गोष्ट आहे की प्रत्येकाला कुठल्या तरी एका गोष्टीला तो फेस करत असतो. जसं चिडचिड तुम्ही आता कॉमनली एक म्हटलात की सर्व दर्शकांना पण जाणीव झाली असेल की कॉमनली आता चिडचिड खूप प्रत्येक ठिकाणी वाढली, तर मग ती ट्रीटमेंट घेण्यासारखं सध्याची अवस्था आहे का ती?
वाढले. हो. फक्त चिडचिड वाढली हे एकच नाही, त्याच्यासोबत बाकीची लक्षणं, भूक नाही लागत, झोप नाही येत, कंटिन्यू सतत तणावात असतो, आपलं मन कंटिन्यू तणावात असते, डोकेदुखी असते, कामात मन नाही लागत, ही सगळी लक्षणे एकत्र आली की आपल्याला ट्रीटमेंट घ्यायची गरज आहे.
हं, हं. हं, हं, हं. आता आपल्या इकडं आपला जवळपास 11 वर्षाहून अधिकचा इतका अनुभव आहे वेगवेगळ्या रुग्णांना यशस्वी उपचार देण्याचा, तर आपल्या इथं सध्या कोल्हापूरमध्ये किंवा ह्या पश्चिम भागामध्ये, पश्चिम महाराष्ट्राच्या कशाच्या जास्त केसेस आहेत जेणेकरून त्या येत आहेत आणि त्यांना यशस्वी उपचार देता येत आहेत?
सगळ्यात जास्त क्लिनिकला येणारे पेशंट हे anxiety आणि depression ह्या कॅटेगरीत असतात.
हं,
anxiety म्हणजे अनामिक भीती आणि depression मी आता लक्षणं सांगितली.
हं, हं, हं.
त्यानंतर दुसरं आहे अल्कोहोल रिलेटेड प्रॉब्लेम्स, ॲडिक्शनचे प्रॉब्लेम्स
म्हणजे ॲडिक्ट झालेलं आहेत, म्हणजे अल्कोहोल किंवा इतर ह्याला ॲडिक्ट झालेली लोक जे आहेत ते डिॲडिक्शनसाठी आपल्या डिॲडिक्शनच्या सेंटरला येतात.
बरेच येतात. हो.
महत्त्वाचं म्हणजे सर, आता या पट्ट्यामध्ये एज्युकेशन जितकं वाढलं आहे तेवढंच खेडीपाडीही खूप आहेत.
हां.
आता प्रॉब्लेम काय आहे की शहरामध्ये आपण मानसोपचार किंवा सायकोलॉजीवरती बोलू शकतो किंवा त्याबद्दल माहिती आहे की ही गोष्ट झाल्यानंतर हे लक्षण दिसलं तर आपण ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे. खेड्यापाड्यामध्ये शेती किंवा इतर ज्या गोष्टीत लोक गुंतलेली असतात, तर त्यातले असे काही पेशंट येतात का किंवा तिकडे तशी काही वेगळी लक्षणं आहेत का?
खेड्यापाड्यांमध्ये पण येतात, बरेच पेशंट येतात.
हं,
ते कसं आता ते जनरल प्रॅक्टिशनरना अप्रोच करतात आधी, म्हणजे आपल्या फॅमिली डॉक्टरना.
हं. हां, हां, हां.
मग ते फॅमिली डॉक्टरच्या सांगण्यावरून पुढं मग येतात, बरेपैकी येतात खेड्यातून पण.
हं.
असं काही वेगळी लक्षणं नसतात, बरेच म्हणजे सिमिलर लक्षणं आहेत खेड्यामध्ये.
मला वाटतं बहुतांश वेळेला असंही होत असेल की स्वतः पेशंटला ती लक्षणांची जाणीव होत नाही.
जाणीव नसते. हो.
आजूबाजूला रिलेटिव्हज, पाहुणेपैकी किंवा मग जवळचे मित्र यांना काही कळाल्यानंतर मग त्यांनी कोणाला तरी अप्रोच करून मग आल्यानंतरच होतं या गोष्टीमध्ये.
मग येतात. हो. हे युजुअली कसं आहे, depression, anxiety, OCD हे जे प्रॉब्लेम आहेत, ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर, त्यामध्ये पेशंटला जाणीव असते की मला त्रास व्हायला लागलाय.
हं. हं, हं, हं.
नक्की असं नाही की बाबा हा मानसिक आजार आहे किंवा हा depression आहे, पण मला काहीतरी त्रास होतोय हे नक्की. ठीक आहे.
हं, हं, हं.
हे सोडून सिरियस मेंटल इलनेस जे आहेत, स्किझोफ्रेनिया, बायपोलर, ह्यामध्ये पेशंट मान्यच करत नाहीत की मला आजार आहे.
हं. हं.
ठीक आहे.
ओके.
ह्यांना बरेच लक्षणं असतात. ह्यांची वेगवेगळे लक्षणं आहेत. स्किझोफ्रेनियामध्ये भास होणं आहे, संशयीपणा, बायकोवर संशय, शेजारच्यांवर संशय, शेजारचे माझ्या विरुद्ध कटकारस्थान करतात, ठीक आहे, असे संशय येणं.
हं. म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गोष्टीमध्ये कामामध्ये सुद्धा जिथं असेल तिथं संशय येणं किंवा कोणाबरोबरही व्यवहार करताना सुद्धा संशय येणं, हे सुद्धा एक त्याचं लक्षण आहे.
संशय येणं. येस. मग ह्यामध्ये स्किझोफ्रेनियामध्ये त्यांना जाणीव नसते की हा मला आजार व्हायला लागलाय किंवा मला हा त्रास आहे, हे त्यांना माहीत नाही.
ओके. फार मोठी गोष्ट आहे, कारण ह्याकडं सहसा खूप वेळेला काय होतं सर, म्हणजे मी ह्यासाठी बोलेन की आता बहुतांश तरुणाई ही घरापासून किंवा मित्रमैत्रिणीपासून आपल्या कामासाठी, शिक्षणासाठी बाहेर राहत असते, त्यामुळे हे ऑब्झर्व त्यांना स्वतः कळून येत नाही आणि जवळपास कॉन्टॅक्टमध्ये रेग्युलर असणारे असे जास्त कोण नसतात, त्यामुळे तो आजार फार वाढल्यानंतर मग कधीतरी लक्षात येऊ शकतो.
कळून येत.
त्यामुळे आपणही आपलं ऑब्झर्वेशन करू शकतो. मी पुन्हा एकदा दर्शकांना हे आवाहन करेन की जसं सरांनी आता वेगवेगळ्या आजारांची नावं सांगितलीत ना, anxiety, depression, OCD, alcohol आणि इतर ॲडिक्शन्स, सिझोफ्रेनिया, वृद्ध व्यक्तींमध्ये असणारे मानसिक आजार किंवा लहान मुलांमधील आणि तरुणांच्या मधील आता जे कॉमन आम्ही बोलतो यामध्ये, तर या प्रत्येकावरती आपण वेगवेगळ्या भागामध्ये बोलणार आहोत, दोन तीन आजार घेऊन. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याबद्दलचे प्रश्न आणि शंका खूप साऱ्या जशा माझ्या मनात आहेत तशा तुमच्याही मनामध्ये असतील, तर त्या आवर्जून कमेंट बॉक्समध्ये आणि इनबॉक्समध्ये विचारून ठेवा. पुढल्या पुढल्या ज्या मुलाखतींचा भाग असतील त्या ठिकाणी आम्ही ते प्रश्न घेऊ. मी पुढे येतो सर, की आता जसं तुम्ही सांगितलं anxiety आणि depression चे आपल्याकडे भरपूर सारे पेशंट्स भेटतात. सगळ्यात महत्त्वाचं अजून एक ज्या केसेस आपण दररोज न्यूजपेपरमधनं वाचतो त्या suicide च्या, आत्महत्येच्या, तर यावरती आपल्याकडं खूप अप्रोच होत असेल तर त्या लोकांना म्हणजे नेमकं मूळ कारण काय असतं की जेणेकरून त्यांना सायकोलॉजी किंवा सायकॅट्रिक ट्रीटमेंट देऊन बरं करता येतं का?
suicide.
कारण त्यांच्या समजा आता आर्थिक प्रॉब्लेम असतील तर त्यांना या ट्रीटमेंटनं बरं करता येतं का?
करता येतं. suicide हा नंबर 1 प्रिव्हेंटेबल कॉज आहे डेथचा, म्हणजे आपल्या देशात. आणि यंग लोकांमध्ये suicide हे खूपच कॉमन आहे. म्हणजे फर्स्ट कॉमन आहे त्यांच्यात मृत्यूचं कारण ॲक्सिडेंट्स आणि सेकंड दुसरं आहे suicide, म्हणजे टीनेजर्समध्ये 13 ते 19च्या दरम्यान किंवा थोडेसे यंग ॲडल्टमध्ये.
अरे बापरे. हां. हं.
तर हे पूर्णपणे प्रिव्हेंटेबल आहे, म्हणजे आपण हे थांबवू शकतो, suicide आपण थांबवू शकतो.
हं.
आता बऱ्याच जणांनी suicide चा अभ्यास केलेला आहे, तर असं बघायला मिळतं की जवळपास 100मध्ये 90 जणांना पूर्वी मानसिक आजाराची लक्षणं होती आणि ती ट्रीटमेंट घेण्यात आली नाही किंवा घेतली गेली तरीसुद्धा suicide झालेले आहेत.
हां. हं. हं.
मग हे ह्यासाठी काय आहे की बऱ्याच वेळा पेशंट बोलून दाखवतात की मला मरणाची भावना होते किंवा मला जीवन नकोसं झालंय, जगावंसं वाटत नाही.
जगावंसं वाटत. हां.
हे जर बोललं तर ते आपण सिरियसली घ्यावं, पेशंटची भावना पूर्ण ऐकून घ्याव्यात, त्यांना उपदेश देण्यापेक्षा त्यांच्या मनात काय आहे हे ऐकून घ्यावं.
हं.
का जगावंसं वाटत नाही, कशामुळं, ठीक आहे. आपण काय करायला जातो, तू काय वेडा आहेस का, असं का बोलतोयस म्हणून हे आपण त्यांना उपदेश द्यायला जातो.
हं.
त्याच्यापेक्षा त्यांच्या ज्या मनातल्या गोष्टी आहेत त्या ऐकून घेणं खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच जणांना असं वाटत नसतंय की मला मरून जायचं आहे, पण त्यांना वाटत असतंय मला ह्या सिच्युएशनमधून सुटायचं आहे, जी माझ्या आजूबाजूला परिस्थिती निर्माण झाली आहे त्यातून मला सुटायचं आहे.
हं.
आणि त्यावेळी त्यांना मार्ग दुसरा दिसत नाही, त्यामुळे इकडं वळतात.
सुसायडल टेंडन्सीकडे वळतात.
वळतात.
सुसायडल टेंडन्सी आता जसं तुम्ही सांगितलं की ॲक्सिडेंट नंतर सेकंड कॉज आहे या टीनेजर्समध्ये, त्यामुळे पालकांनी किंवा ह्या तरुणांनी सुद्धा ह्या गोष्टीला फार सिरियस घ्यायला पाहिजे की ही टेंडन्सी क्युरेबल, म्हणजे ही जी प्रिव्हेंटेबल आहे.
हो, प्रिव्हेंटेबल आहे 100%.
जसं सरांनी सांगितलं की या गोष्टी आपण काय म्हणतो की नाही, आता याला कोणी सोल्युशन देऊ शकणार नाही किंवा याच्यावरती पर्याय नाही, मला माहिती आहे मी हे फेस करतोय, तर या गोष्टींना खूप सारे पर्याय असतात. अशाच वेळेला तर म्हणजे आपल्या आजूबाजूला जरी आपण मित्रमैत्रिणींचं किंवा नातेवाईकांचं कोणाचं असं बोलणं ऐकलं की नाही बाबा हे असं असं मला जगावंसं वाटत नाही किंवा विचारच डोक्यामध्ये असे आहेत की सगळं संपलेलं आहे, काय उपयोग नाही, मी आता कसं ढकलायला लागलोय, तर त्यावेळी खरंच तज्ज्ञ डॉक्टरांना आपण आवर्जून भेटायला पाहिजे किंवा त्यांना घेऊन जायला पाहिजे, कारण ते प्रिव्हेंटेबल आहे जसं सरांनी सांगितलं तसं. आणि याच्यावरती खूप सारे उपचार आहेत. आत्ताच्या अत्याधुनिक मला वाटतं तंत्रज्ञानानुसार किंवा विज्ञानानुसार सायकॅट्रिकनं खूप त्याच्यामध्ये औषधांच्या आणि इतर गोष्टींची फार प्रगती झालेली आहे, त्यामुळं याच्यामध्ये खूप सारे उपचार आहेत.
हो, डेफिनेटली.
मी पुढल्या प्रश्नाकडे येतो सर. जसं आता आपण suicide टेंडन्सीवरती बोलतोय, त्याच प्रकारचं आता खूप सारे म्हणजे कौटुंबिक काय म्हणतात ते की एक घुसमट अशी एक वेगळे आजार निर्माण व्हायला लागलेत लोकांच्यात किंवा तरुणांच्या, जास्त करून टीनेजर्समध्ये, तर याच्यावरती काय किंवा ते आजार म्हणून कसं ओळखलं पाहिजे?
हां. नाही, टीनेजर्समध्ये नॅचरली जेव्हा ते वाढतं वय असतं, ते हॉर्मोनल चेंजेस आणि ह्याच्यामुळं ते थोडीशी चिडचिड होणं, ओव्हर स्लिपिंग हे प्रॉब्लेम असतातच. कारण त्यांना ते एक इंडिव्हिज्युअल म्हणून त्यांचे ते तयार होत असतात सोसायटीमध्ये. मग ते छोटेही नसतात आणि मोठेही नसतात. त्यांना वाटत असतं मी मोठा झालोय, पण ते पेरेंट्सना वाटत असतं ते अजून छोटे आहेत.
अजून छोटे आहेत.
मग ह्यामुळे ते क्लॅशेस तयार होतात. मग हे वाढत्या वयाचं एक स्टेजच आहे, ह्यातून ते बाहेर येतात. त्यानंतर ते
म्हणजे याच्यामध्ये मला वाटतं सगळ्यात जास्त त्यांच्या पेरेंट्सनी समजून घेणं हे गरजेचं असतं.
समजून घेणं गरजेचं आहे.
आणि यामुळेच असेल की तरुणाई वेगळ्या मार्गाकडे लागण्यासाठी जी घुसमट आहे किंवा ती घरातून बाहेर जाऊन पहिलं आपलं स्वातंत्र्य शोधायला बघते, तर त्याच्यासाठी मे बी हे असेल की पेरेंट्सनी किंवा त्यांच्या मोठ्या लोकांनी पहिलं त्यांना समजून घ्यायला पाहिजे.
शोधा. हो. हां, समजून घ्यायला पाहिजे. मेन कसं असतंय, त्यांना त्या वयात आपले मित्र प्रिय वाटतात पेरेंट्सपेक्षा.
हां.
म्हणजे पेरेंट्सचा सल्ला नको असतोय, काम करायला नको असतंय घरचं.
हं. हं.
मग हे सगळं हे नॉर्मल स्टेज आहे. फक्त हे समजून घेणं गरजेचं आहे की हे नॉर्मल आहे आणि हे होऊन जाईल व्यवस्थित.
मी जसं सुरुवातीलाच म्हटलो सर की ठीक आहे, म्हणजे खाद्यापासून इतके किंवा फूडपासून एवढं आपल्या सायकोलॉजीवरती परिणाम होत नसेल, परंतु सध्याची जी लाईफस्टाईल आहे त्याचा तरी थोडाफार परिणाम.
येस, लाईफस्टाईलचा डेफिनेटली परिणाम होतो.
हां.
कामाच्या वेळा बदलल्यात, कामाचे टायमिंग्स बदललेत.
हां.
रात्री पण काम करायला लागतंय आपल्याला कित्येक जणांना.
त्यामुळं स्ट्रेस, ट्रॅफिकचा इतका प्रॉब्लेम असतो. ट्रॅफिकमुळं स्ट्रेस खूप वाढतं. परत झोप न झाल्यामुळं स्ट्रेस वाढण्याचं कारण एक नंबर आहे, म्हणजे एक नंबरवर आहे. मग ह्या सगळ्या गोष्टींचा डेफिनेटली परिणाम होतोच.
हां, मग ही जी कारणं आहेत सर, यालाच धरून आता त्याला दुसरं म्हणजे प्रिव्हेंटिव्ह म्हणून उपचारांच्या आधी किंवा हे होऊच नये यासाठी काही लाईफस्टाईल आपण बदल करायला पाहिजे का?
हं, हं.
की जेवणाच्या किंवा झोपेच्या वेळा किंवा कामाच्या ठिकाणी कसे विचार असायला पाहिजे, असं काय आहे का?
हां. मॉडर्न लाईफस्टाईल काय असते, की म्हणजे कामाच्या वेळा वगैरे आपल्या हे इरेग्युलर झालेल्या आहेत. पूर्वी कसं डे टाईमच काम करायचे, रात्री काम करत नव्हते युजुअली कुणी.
हं,
त्यामुळं सध्याच्या आधुनिक युगात हे स्ट्रेस वाढलेलं आहे. मग ते होऊ नयेत ह्यासाठी आपण काय करू शकतो? रेग्युलर सुट्टी घेणं, ठीक आहे.
हं.
त्यानंतर आपल्या हॉबीजमध्ये टाईम स्पेंड करणं, बाहेर फिरायला जाणं, फॅमिलीला टाईम देणं खूप महत्त्वाचं आहे.
हो. हं,
फॅमिलीसोबत रोज टाईम स्पेंड करणं, घरी गेल्यावर पण काही एकटे एकटे बसणं किंवा मोबाईलमध्ये आपण मोबाईलवर बसून राहतो, त्याच्यापेक्षा मुलांसोबत इंटरॅक्ट करणं, पार्टनरसोबत इंटरॅक्ट करणं हे खूप महत्त्वाचं आहे.
हं.
रेग्युलर सुट्टी घ्यायची
म्हणजे कम्युनिकेशन होत राहणं, त्या इतर म्हणजे सोसायटीमध्ये असेल किंवा नातेवाईकात, मित्रमैत्रिणींच्यात आपण मिक्स होत राहिलं पाहिजे.
सोसायटीमध्ये. येस, कम्युनिकेट करत राहायला पाहिजे.
कम्युनिकेट होत राहिलं पाहिजे. मला आता तुमच्या बोलण्यातनं अजून दुसरा प्रश्न सुचला की मोबाईलबद्दल तुम्ही बोललात.
हं,
आता लहान मुलंच नाही, तरुणाई नाही, तर मोठी लोकंसुद्धा कुठेही बघितलात तर फक्त मोबाईलमध्ये मोबाईलमध्ये दिसतील किंवा घरी आलीत किंवा कुठेही जिथं शांतता मिळेल, म्हणजे सहसा इथं बसलोय आपण बोलू शकतो, परंतु त्या ठिकाणी मोबाईलमध्ये राहतील.
हं. मोबाईल ॲडिक्शन. होय. हं, हं.
तर याचा सायकॉलॉजीवरती किंवा मानसिक आरोग्यावरती काही परिणाम होतो का?
रोजचे जे प्रॉब्लेम आहेत ते आपण फेस करू शकत नाही किंवा त्याच्यामुळे जे फ्रस्ट्रेशन येते ते आपण काढायला पूर्वी काय करायचो, काही जण व्यायाम करायला जायचे, जिमला जायचे, काही जण प्यायला जायचे, काही जण फिरायला जायचे.
हं, हं, हं.
मग हे तसं आता मोबाईल हे सोपं आपल्याला साधन मिळालेलं आहे.
साधन मिळाले जे हातामध्येच आहे.
हां, आणि त्यातून एक तात्पुरता आपण बाहेरच्या रिॲलिटीमधून एस्केप करू शकतो. त्यामुळे त्याचा तो परिणाम वाढत चाललेला आहे.
म्हणजे त्याचा मानसिक आरोग्यावर परिणाम होतो.
होतो, नक्कीच होतो.
ऑफकोर्स होतो. म्हणजे जे आपण हा हा प्रश्न जरी कॉमन असला किंवा सरांचं उत्तर जरी आपल्याला एकदम साधं सोपं आपसूक वाटत असेल, तरी एक लक्षात लोकांच्या दर्शकांच्या तरी हे आलं असेल की बहुतांश म्हणजे कुणीही असेल तर आपल्याला सगळ्यांना नकळतपणे इतकी मोबाईलची सवय लागलेली असते की कुठेही ऑफ वेळ भेटला की आपण मोबाईलमध्ये असतो.
हं. मोबाईलमध्ये.
तर त्याचा मानसिक आरोग्यावरती खरंच परिणाम होतो. म्हणजे काहीही बघत असू, म्हणजे चित्रपट जरी बघत असलो किंवा एंटरटेनमेंटच्या गोष्टी जरी बघत असलो आपण हसण्यासाठी असेल किंवा एखाद्या नॉलेजच्या गोष्टी जरी जास्त आपण बघतोय असं आपल्याला जरी वाटत असलं तर त्याचाही कुठेतरी सायकोलॉजीवरती आपल्या मानसिक आरोग्यावरती परिणाम होतो असं सरांचं म्हणणं आहे.
हो. हो, परिणाम होतोच.
स्क्रीन ॲडिक्शनचं एक प्रमाण आहे. जसं आता तुम्ही अल्कोहोल ॲडिक्शनच्यासाठी आपण सेंटर आहेच, तर स्क्रीन ॲडिक्शनचं एक हे आहे, तर त्याबद्दलचे काही ट्रीटमेंट्स किंवा उपचारासाठी आपल्याकडं अप्रोच होतो?
हं. हो. हां. स्क्रीन ॲडिक्शन कसं आहे, लहान मुलांमध्ये खूप बघायला मिळतंय. म्हणजे त्यांना स्क्रीन मिळाली नाही की त्यांची चिडचिड होते.
हां, जेवत नाहीत.
इव्हन हां, जेवत नाहीत, मारामारी करतात, आई-वडिलांवर पण हात उचलण्यापर्यंत जातात.
हो. हं,
मग हे त्यासाठी ह्या स्क्रीन ॲडिक्शनसाठी ॲक्चुअली अजून बुक्समध्ये हा स्क्रीन ॲडिक्शन हा आजार आलेला नाही आहे.
हं,
कदाचित येईल पण पुढे.
सध्या गेमिंग डिसऑर्डर एक आहे, म्हणजे गेम खेळायला, व्हिडिओ गेम्स खेळायला मिळाले नाहीत की त्यांची चिडचिड होते, झोप लागत नाही.
हं, हं,
स्क्रीन ॲडिक्शन पण बऱ्यापैकी प्रॉब्लेम आहेच सोसायटीमध्ये. लहान मुलांमध्ये हा जास्त बघायला मिळतो. मग लहान मुलांमध्ये काय करायला पाहिजे, त्यांचा स्क्रीन टाईम टोटली बंद करायला पाहिजे.
हं.
असं नाही की 15 मिनटं देईन, 20, अर्धा तास देईन, नको. पूर्णपणे बंद ठेवणं हेच त्याच्यावर उपाय आहे.
सर, मला ह्याला जोडून एक प्रश्न विचारायचा आहे. जरी तुम्ही आता म्हटलात की स्क्रीन ॲडिक्शनमुळं त्यांच्या मानसिकतेवरती परिणाम होतो, तर मी कित्येक पालकांच्याकडून स्वतःहूनही ऐकलंय की नाही बाबा, मला आतापर्यंत असं वाटत होतं की मोबाईल बघतात त्यामुळे ते बिघडतात, परंतु नाही, सध्याचं जनरेशन हे AIमध्ये जात आहे आणि त्यांना AIचं नॉलेज मिळवायचं असेल तर त्यांनी मोबाईल वापरत राहायला पाहिजे, असं असं पण एक मत व्हायला लागलं पालकांचं.
हां. हं. पाहिजे.
आणि त्यामुळे ते काय बघतात बघू देत, परंतु ते मोबाईलमध्ये राहू देत, त्याच्यामुळे नॉलेज वाढेल त्यांचं, त्यांच्या करिअरला पुढे फायदा होईल, असंही काही पालकांचं मत आहे.
हं.
परंतु ते योग्य आहे का मग?
नाही, लिमिटेड टाईमसाठी देणं योग्यच आहे डेफिनेटली. टेक्नॉलॉजी आता समजायलाच पाहिजे, द्यायलाच पाहिजे.
म्हणजे टेक्नॉलॉजी समजून घेण्यासाठी फक्त घेणं महत्त्वाचं आहे.
कॉम्प्युटर पण त्यांचा यूज व्हायलाच पाहिजे, त्यांना समजायलाच पाहिजे लहान वयात.
हं.
पण म्हणजे मी जे म्हणतोय ते स्क्रीन ॲडिक्शन म्हणजे खूपच प्रॉब्लेम ज्यांना झालेला आहे त्यांच्यासाठी राहू शकत नाही.
हां, म्हणजे तो त्याच्याशिवाय राहूच शकत नाही.
ज्यांना चिडचिड व्हायला लागले, खूपच चिडचिड करतात मुलं, त्यांना स्क्रीन मिळाली नाही की, हा खूप कॉमनली हे कंप्लेंट येतात पॅरेंट्सकडून.
ओके. हां. हां, मग नाही, किंवा पेरेंट्सना माहीतच आहे की नाही त्याच्या मोबाईल दिला आता तो जेवणार आहे व्यवस्थितपणे किंवा तो आता शांत बसणार आहे तिकडे जाऊन.
जेवणार आहे, हां, बसणार आहे.
मग ते जे ॲडिक्शन आहे किंवा त्याच्याशिवाय तो राहूच शकत नाही, याला ॲडिक्शन म्हणता येईल. बरोबर आहे तोही मुद्दा. म्हणजे मला असं वाटायचं की ते प्रत्येक वेळी आता अशी गरज झाली की त्यांनी बघितलं नाही तर त्यांना नॉलेज मिळणार नाही, तर असं नाही की त्याच्याशिवाय ते राहू शकत नसतील तर त्या ॲडिक्शनचा भाग आहे. याच्यावरती खूप सारे मुद्दे आपल्याला बोलायचे आहेत, परंतु मी शेवटच्या प्रश्नाकडे यासाठी येतो कारण आपण एका ठराविक वेळेमध्ये आपण हे पॉडकास्ट घेतोय. पुढं तर आपण चेन करणारच आहोत, एक सिरीज करणार आहोत ज्याच्या प्रत्येक विषयांवरती, म्हणजे ह्या मानसोपचार तज्ज्ञांच्या मानसोपचारामधील जे वेगवेगळे क्षेत्र आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये वेगवेगळे आजार म्हणता येईल, anxiety, depression, OCD, alcohol आणि इतर depression, इतर ॲडिक्शन्स, सिझोफ्रेनिया, वृद्ध व्यक्तींमधील आणि लहान मुलांमधील, प्रौढांमधील जे आजार आहेत, मानसिक आजार, याच्यावरती आपण प्रत्येक भागामध्ये बोलणार आहोत. मी पुन्हा एकदा तेच आवाहन करेन की आपल्याला काही प्रश्न किंवा शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये, इनबॉक्समध्ये ते विचारून ठेवा. वेगवेगळ्या भागांमध्ये आम्ही सरांच्या सोबत ते प्रश्न घेऊ, आपल्यालाही त्याची उत्तरं मिळून जातील. मी शेवटच्या प्रश्नाकडे येतो की एक कॉमन म्हणून लोकांसाठी लाईफस्टाईलबद्दल तर मगाशी तुम्ही थोडक्यात सांगितलंच आहे, तरी कॉमन संदेश म्हणून आणि मानसोपचार तज्ज्ञांच्याकडे जाण्याचा किंवा त्यांच्या उपचारांची एक काही पद्धत याच्याबद्दलचे एक थोडक्यात संदेश म्हणून.
नाही, मानसोपचार तज्ञांकडे कधी जावं की जेव्हा मी सांगितल्या प्रकारे झोप येत नाही, भूक लागत नाही,
ती लक्षणं तर सुरुवातीला झाली.
तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
हो.
जेव्हा तुम्ही मानसोपचार तज्ञांना डेफिनेटली अप्रोच करायला पाहिजे. मग आमच्याकडे ट्रीटमेंट कशी असते आता, युजली काउन्सिलिंग म्हणजे सायकोथेरपी आणि फार्मॅकोथेरपी. फार्मॅकोथेरपी म्हणजे मेडिसिन्स. तिसरी मेजर आहे, त्याला आपण म्हणजे न्यूरोमॉड्युलेशन वगैरे असे प्रकारचे आहेत, ज्यामध्ये ECT आहे जो जुना प्रकार आहे. ECT म्हणजे काय, थोडक्यात आपण शॉक देणं जे म्हणतो, ते सिरियस मेंटल इलनेस किंवा सिव्हिअर depression असेल त्याचे रिझल्ट पण एकदम खूप मस्त चांगले आहेत. आजकाल गोळ्या इतक्या चांगल्या आलेल्या आहेत की त्याच्या म्हणजे पूर्वी कशी कल्पना होती की भरपूर साईड इफेक्ट असतात, सवय लागते.
हां, मी आता हाच प्रश्न घेणार होतो की गोळ्यांच्यामुळे साईड इफेक्ट होतात असं लोकांचं मत होतं.
त्या जुन्या गोळ्या होत्या, पूर्वीच्या गोळ्या होत्या.
हां.
आता इतके चांगले आलेत की त्याच्यामुळे अजिबात साईड इफेक्ट नाही.
हां.
लॉंग टर्म घेतल्यावर सुद्धा युज्युअली लॉंग टर्म ट्रीटमेंट असते, काही महिने काही वर्ष ट्रीटमेंट ही घ्यावीच लागते. त्याचे साईड इफेक्ट बऱ्यापैकी म्हणजे नसल्यासारखे असतात आजकालच्या मेडिसिनचे.
निलिजिबल झालं.
आणि त्याच्यासोबत काउन्सिलिंग, हे सगळं मिळून आपण ट्रीटमेंट करू शकतो.
राईट. म्हणजे आपण जे काही माझ्याही तशा शंका होत्या की त्या गोळ्यांच्यामुळे किंवा औषधांमुळं त्याची एक सवय लागते किंवा ते खूप वर्षांसाठी घ्यावं लागतं किंवा त्याच्यामुळं काय म्हणतात ते साईड इफेक्ट्स खूप सारे होतात.
होतं.
परंतु आत्ताचं बदललं तंत्रज्ञान असेल किंवा बदललेल्या सध्याच्या विज्ञान युगामध्ये खूप सारे त्याच्यावरती पर्याय निघालेले आहेत आणि चांगल्यात चांगल्या औषधं तयार झालेले आहेत, हेही सरांनी आता आपल्याला सांगितलेलं आहे. मी सर खरंच तुमचे आभार मानेन, कारण आपल्याला अजून पुढच्या भाग तर घ्यायचेच आहेत, त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या विषयांवरती बोलणार आहोत. तर आभार यासाठी की आपण थोडक्यात कमी वेळामध्ये का असेना आपल्या दर्शकांना हे मुद्दे आपण दाखवून दिले की मानस उपचार तज्ज्ञांच्याकडे जाणं किंवा त्याची ट्रीटमेंट घेणं हे काही फार टोकाची गोष्ट नाही आहे.
टोकाची नाही.
तर आजकाल ती कॉमन आहे.
हां.
म्हणजे सर्दी खोकल्यासाठी आपण जाऊन छोट्याशा गोळ्या घेतो आणि त्यातून 2 दिवसात बरं होतो, त्या प्रकारच्या त्या गोष्टी आहेत.
हो.
फार लवकरात लवकर बरं होऊन परत आनंदी जीवन जगण्यासाठी, कारण सगळ्यात महत्त्वाचं आनंदी जीवन जगण्यासाठी लागतं काय तर मन प्रफुल्लित असावं लागतं.
जगणं, हां. प्रफुल्लित. हो.
त्यासाठी खूप सारे आपण ध्यानधारणा, योगा, व्यायाम वगैरे करत जरी असलो तरी इतर या लाईफस्टाईलमुळं तयार होणारे जे मानसिक आपले आजार आहेत ऑफकोर्स गरजेचं आहे सर.
मानसिक आजार आहेत त्याच्यावर ट्रीटमेंट ही गरजेचीच आहे. गरजेची.
आणि फार चांगली गोष्ट म्हणजे श्रेयांश पाटील सरांसारखे किंवा अजून खूप सारे आपल्या कोल्हापूरमध्ये तज्ज्ञ डॉक्टर आपल्याला अवेलेबल आहेत, जेणेकरून इतक्या चांगल्या ट्रीटमेंट आपल्याला मोठ्या ज्या आपण कुठेतरी बाहेर टीव्हीवरती पाहायचो त्या आता आपल्याला इथं मिळत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं या पश्चिम महाराष्ट्र किंवा इकडं राधानगरी या खेड्यापाड्यातल्या लोकांना पण अप्रोचेबल, इथं सहजपणे जाऊन याबद्दलचं मार्गदर्शन घेता येईल, त्याबद्दलचं काउन्सिलिंग, कन्सल्टेशन घेता येईल. इतकी सोपी गोष्ट आहे आणि त्यामुळं खरंच या गोष्टींना आपण हलक्यात घ्यायला नको. आणि आपल्या आजूबाजूला सुद्धा आपण काही असं बघत असू, जसं सरांनी दुसरं मगाशी मुद्दा सांगितला की ॲक्सिडेंट नंतर सुसायडल टेंडन्सी फार मोठी आहे आणि त्याला जर कंट्रोल जर करायचं असेल तर आपण फार जागरूक नागरिक म्हणून, जागरूक तरुण म्हणून सुद्धा आपल्यासारख्यांनी आजूबाजूला ज्यावेळी काही दिसत असेल तर त्यावेळी त्यांना या ट्रीटमेंटकडं पुढं आपण अप्रोच करायसाठी भाग पाडायला पाहिजे.
हां, सुसायडल बरीच आहे. हो. पाहिजे.
खरंच सर फार फार आभार तुमचे, खूप खूप धन्यवाद.
हो.
आणि पुढल्या आपण पॉडकास्टला वेगवेगळ्या मुद्द्यांच्यावरती बोलूच.
Thank you.
धन्यवाद पुन्हा एकदा, धन्यवाद.
चालेल, thank you.